नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. Suzlon Energy, तर ही एक आज कंपनी आपण बघणार आहोत. तर या कंपनीचं खूप लक्ष वेधलं गेलेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून या कंपनीने गुंतवणूकदारांचं एक लक्ष वेधलं गेलेलं आहे. तर याच्या मागचं काही कारण आहे, तर हे आज आपण शोधणार आहोत. एक कर्जमुक्त कंपनी, प्रचंड नफा आणि एक नवीन ऑर्डर्स आणि एक नवीन संकल्पना ही कंपनी घेऊन येत आहे. आणि खूप वर्षांनंतर कंपनीचा एक क्वार्टरचा जो लास्ट क्वार्टर झाला तर त्यामध्ये प्रॉफिट दिसून आलेला आहे. आता प्रश्न आहे, आपण खरेदी करायचं की थांबायचं आहे? आज आपण बघणार आहोत की एनर्जी सेक्टर जे आहे तर याच्या तुलनेत ह्या शेअरने कितपत आपल्याला रिटर्न दिलेला आहे. तर ह्या स्टॉक्सचं आपण टेक्निकल, फंडामेंटल आणि हे सगळं ॲनालिसिस आपण आज या भागात बघणार आहोत. तर बघूया टेक्निकल, फंडामेंटल आणि याचं पिअर कंपॅरिझन सगळं समजून घेऊया आजच्या या भागामध्ये. तर बेसिकपासून आपण बघूया की Suzlon Energy ही कंपनी आहे काय. तर Suzlon Energy एक भारतातील एक आघाडीची पवन ऊर्जा म्हणजे विंड एनर्जी बनवणारी कंपनी आहे आणि खूप वर्षांपासून आहे. तर हिचे प्रोजेक्ट्स भारतामध्ये खूप वाढत आहेत आणि खूप दिवसांपासून ही कंपनी एक कॉन्सोलिडेटेड स्टेजमध्ये गेली होती. कंपनीचं फायनान्शियल कंडिशन पण पुअर कंडिशनमध्ये होते काही वर्षांमध्ये, पण त्यांनी एक ऑर्डर मिळाल्यामुळे भरपूर टाईपच्या त्यांना ऑर्डर मिळाल्या, त्यामुळे ही कंपनीचा एक कायापालट झालेला आहे. ऑर्डर कंडिशन कंपनीची हळूहळू वाढत आहे. एन टी पी सी, एमपिन यासारख्या मोठ्या कंपन्यांकडून नवीन नवीन प्रोजेक्ट्स कंपनीला मिळालेला आहे. एफ वाय ट्वेंटी फायमध्ये गेल्या दशकामधील सर्वोत्तम नफा मिळालेला आहे कंपनीला. कंपनीचं विजन आहे क्लीन एनर्जी जे सेक्टर आहे त्यामध्ये एक लीडर बनायचं आहे त्यांना आणि टेक्नॉलॉजी ड्रिव्हन ग्रोथ साधायची आहे त्यांना यामध्ये. तर सध्या यामध्ये खूप मोठा एक पोटेन्शियल आहे. सगळीकडे ह्याच गोष्टीचा आज आपण बघतोय की पॉवर सेक्टरमध्ये जर ह्या गोष्टी चाललेल्या आहेत, सी ओ टू इमिशनच्या गोष्टी चाललेल्या आहेत, सोलर सेक्टर चालू आहे, विंड सेक्टर चालू आहे. तर यामध्ये सी ओ टू इमिशन जर तुम्हाला डाऊन करायचं असेल तर renewable energy sources, तर याच्याशिवाय आपल्याला पर्याय राहिलेलाच नाही. त्यामुळं हे सेक्टर एक आपल्याला एक उभारतं सेक्टर असणार आहे. जूनमध्ये एक न्यूज आहे कंपनीची, तर अँपिन नावाची एक कंपनी आहे, त्यांच्याकडनं त्यांना एकशे सत्तर मेगावॅटची नवीन ऑर्डर मिळालेली आहे. कडनं तीनशे अठ्ठ्याहत्तर मेगावॅटचा प्रोजेक्ट मिळालेला आहे. जुलैमध्ये सेबी रजिस्टर काही ॲनालिस्ट आहेत, तर त्यांनी याचं जे टार्गेट दिलेलं आहे हे चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरचं टार्गेट दिलेलं आहे. प्रमोटर होल्डिंग स्थिर आहे. F I I, mutual fund यांचा सहभाग कंपनीमध्ये वाढतोय आणि महत्त्वाचं, कंपनी आता कर्जमुक्त झाली आहे.
आता याचा आपण TechnicalAnalysis बघूया. याच्यासाठी आपल्याला चार्ट बघावा लागेल, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला त्याचा सपोर्ट, रेजिस्टन्स याही आपण या गोष्टी आप-, आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर आपल्या पुढे एक छोटंसं एक पी पी टी दिसत आहे की Suzlon Energy, त्याचा आज आपण TechnicalAnalysis, fundamental analysis आणि त्याचं पिअर कंपॅरिझन आपण बघत आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑर्डर कंडिशन कंपनीची ही स्ट्रॉंग आहे. जसं फाय पॉईंट सिक्स गिगावॅट ही कंपनीची एन टी पी सीकडनं ऑर्डर भेटलेली आहे. त्यानंतर मार्केट पोझिशनमध्ये सध्या लीडर्स आहे ते कंपनीचे. त्यानंतर हायेस्ट पोटेन्शियल आहे कंपनीला. त्यानंतर जसं सांगितलं की एप्रिल, जुलै आणि जून यामध्ये कंपनीला खूप चांगल्या ऑर्डर्स भेटलेल्या आहेत. एन टी पी सीकडनं तीनशे अठ्ठ्याहत्तर मेगावॅटची ऑर्डर भेटलेली आहे. त्यानंतर काही सेबी रजिस्टर्ड ॲनालिस्ट चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचा टार्गेट दिलेला आहे. नावाची कंपनी आहे, तर त्यांनी एकशे सत्तर मेगावॅटचा प्रोजेक्ट कंपनीला दिलेला आहे. कंपनीचे प्रमोटर होल्डिंग स्ट्रॉंग आहे, फायनान्शियल कंप कंडिशन कंपनीची चांगली होत आहे. तर त्या चार्टवर आपण बघित बघूया की प्राईस ही सिक्स्टी टू ते सिक्स्टी एट एट रेंजमध्ये मुवमेंट करते कंपनीची. सपोर्ट हा सिक्स्टी थ्रीवर आहे आणि रेजिस्टन्स सिक्स्टी एट टू सेवन्टीचा दिलेला आहे. टार्गेट चौऱ्याहत्तरपर्यंत आहे. हा आपल्यासमोर चार्ट आहे सुझलॉनचा. जवळपास इथे एप्रिलपासनं यांनी मुवमेंट घ्यायला सुरुवात केली. मे महिन्यातही इथे त्यांनी चांगल्या प्रकारे इथे सुरुवात घेतली. इथं मे महिन्यामध्ये इथे दिसतं तुम्हाला, मे महिन्यात नऊ मेला इथे त्यांनी एक लो घेतला होता. इथे त्यांनी एक्कावन्नचा लो घेऊन त्यानंतर परत इथे जवळपास दोन जूनला कंपनींनी इथे तीस मेच्या दिवशी एक चौऱ्याहत्तर पॉईंट तीसचा हाय घेतलेला आहे आणि इथे परत हा अजून जाण्याची शक्यता आहे. आता सध्या हा क्लोज झाला त्यावेळेस सहा पासष्ट पॉईंट चौऱ्याण्णवला क्लोज झालेला आहे. तर इथे त्रेसष्टचा सपोर्ट आहे. त्यानंतर आर एस आय जर बघितलं इथे तर आर एस आय हा जवळपास पंचावन्नच्या आसपास आर एस आय आहे, त्यामुळं अजूनही याच्यामध्ये स्ट्रेंथ आहे. असं कंपनीचं व्हॉल्यूम ही नॉर्मल आहे, त्यामध्ये आपण याचं टार्गेट घेऊ शकतो. सत्तर पंच्याहत्तरपर्यंत टार्गेट घ्यायला काही हरकत नाही याच्यामध्ये. जर याच्यामध्ये जर breakout जर झाला सिक्स्टी एटच्या पुढे तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचं टार्गेट यामध्ये परत येऊ शकतं. आता कंपनीचं फंडामेंटल आपण थोडंसं बघूया. फायनान्शियलमध्ये आपल्याला दिसतं इथे कंपनीचं तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर करोडचा रेव्हेन्यू कंपनी जनरेट केलेला आहे. तर यामध्ये इयर ऑन इयर बेसिसवरती जवळपास सेवन्टी थ्री पर्सेंटची ग्रोथ झालेली आहे. त्यानंतर Q four financial year twenty five तर याच्या प्रॉफिट आफ्टर टॅक्समध्ये एक हजार एकशे एक्क्याऐंशी करोड झालेला आहे. तर जवळपास ही इयर ऑन इयर बेसिसवर तीनशे पासष्ट टक्के ही जी स्ट्रॉंगेस्ट क्वार्टर ग्रोथ झालेली आहे. तर ही एक चांगली जमेची बाजू आहे. त्यानंतर फुल इयर जर बघितलं त्याचं प्रॉफिट आफ्टर टॅक्स तर हे दोन हजार बहात्तर करोड झालेलं आहे. त्यामुळं हायेस्ट प्रॉफिट इन डिकेड याच्यामध्ये ही नोंद झालेली आहे या कंपनीची. त्याचमुळे यांनी लक्ष वेधलं गेलेलं आहे. ह्या इथे आपल्याला दिसतं, मी इथे त्याची हायलाईट्स आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्यानंतर कंपनीचे काही जमेच्या बाजू दिसायला आपल्या दिसतात. तिथे मार्जिन कंपनीचं दिसतं, एबिटा मार्जिन एटीन पर्सेंटच्या आसपास आहे. आणि बेसिक्स म्हणजे याच्यामध्ये काय असतं आपल्याला की आपल्याला रिटर्न ऑन इक्विटी काय मिळतं याच्यामध्ये. तर मित्रांनो, याच्यामध्ये return on equity forty one percent मिळालेला आहे. आणि जर बघितलं तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड हे थर्टी टू पर्सेंट झालेलं आहे. ही कंपनी debt free झालेली आहे. त्यामुळं नेट कॅश कंपनीकडे एक हजार नऊशे त्रेचाळीस करोड आहे. इथे समरी आहे बघा. इथे व्हॉल्यूम जर बघायला गेलं तर याचा पी फॉर्टी थ्री आहे, P B fourteen point seven आहे, म्हणजे चौदा पॉईंट सातच्या. प्रमोटरचं होल्डिंग तेरा पॉईंट पंचवीस पर्सेंट आहे. फॉरेन इन्व्हेस्टरचं याच्यामध्ये त्यांच्यापेक्षा जास्त आहे, ट्वेंटी थ्री पर्सेंटचं याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. त्यामुळे तुम्ही जाणू शकता की याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरचं किती इन्व्हेस्टमेंट आहे याच्यामध्ये. सुझलॉन व्हर्सेस निफ्टी एनर्जीचा इंडेक्सच्या आपण कंपॅरिझन बघूया. तर याचा जर पी ए रेशो आपण बघितला तर निफ्टी एनर्जीचा पी ए रेशो आहे पंचवीस ते तीसच्या दरम्यान आहे आणि सुझलॉन एनर्जीचा फॉर्टी थ्री. आणि रिटर्न ऑन इक्विटी जर बघितलं म्हणजे पंधरा ते अठरा टक्क्यांनी रिटर्न दिलेला आहे. म्हणजे तुमचं जर एनर्जी इंडेक्समध्ये जर तुम्ही जर तुमचा पैसा लावला असेल इक्विटीमध्ये तर तुम्हाला पंधरा ते अठरा टक्के याच्यामध्ये रिटर्न भेटलेला आहे इयर बेसिसवरती. तर वेर ॲज सुझलॉनमध्ये त्याच कंपॅरिझन तुम्हाला एक्केचाळीस टक्के रिटर्न भेटलेला आहे गेल्या एक वर्षामध्ये. डेप्ट टू इक्विटी रेशो याचा point five to point seven आहे इंडेक्समध्ये आणि जवळपास ही कंपनी झिरो debt free म्हणजे debt free company आहे, त्याच्यावर डेप्ट नाही आहे. रेव्हेन्यू ग्रोथ जर बघितलं इयर ऑन इयर बेसिसवर तर दहा ते पंधरा टक्के एनर्जी सेक्टरचा आहे आणि यांचा सेवन्टी थ्री आहे. क्वार्टर फोरचा जर बघितला याचा रेव्हेन्यू वाढलेला आहे. एबिटा मार्जिन पंचवीस ते अठ्ठावीस आहे आणि सुझलॉनचा अठरा टक्के आहे. तर अशा प्रकारे यांचं इथं आपल्याला फंडामेंटल्स आणि याचं कंपॅरिझन बघायला भेटतं. तर Suzlon demonstrate the superior return on equity and growth rates while maintaining debt free status through trading at premium valuation.
हे एक जमेची बाजू आहे company. Strong fundamental meet technical opportunity, म्हणजेच कंपनीला टेक्निकल ऑपॉर्च्युनिटीज खूप मिळतात. जसं फंडामेंटल स्ट्रॉंग असल्यामुळे टेक्निकल ऑपॉर्च्युनिटीज खूप चांगल्या आहेत कंपनीच्या. डिकेड परफॉर्मन्स आहे कंपनीचा, हा डिकेड म्हणजे गेल्या दहा वर्षामधला चांगला परफॉर्मन्स आहे, breakout मिळालेला आहे. आणि जर ॲनालिस्टचं टार्गेट आपण इथे बघतोय की चौऱ्याहत्तर, म्हणजेच सुझलॉनची ग्रोथ आणि प्रॉफिटेबिलिटी ही जबरदस्त आहे, पण व्हॅल्युएशन थोडंसं महाग आहे. समरी जर करायची ठरली आपल्याला सुझलॉन एनर्जीबद्दल, सुझलॉन ही एक debt free company आहे. याच्यामध्ये पॉझिटिव्ह संकेत असा आहे की कंपनीला ऑर्डर्स त्या खूप आहेत, चांगल्या कंडिशनमधल्या ऑर्डर आहेत आणि हे एक जमेची बाजू आहे. त्यानंतर व्हॅल्युएशन जास्त आहे कंपनीचं, म्हणून थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जर आपल्याला ट्रेडिंग करायचं असेल तर स्विंग जर आपल्याला बघायचं गेलं तर पासष्ट ते सहासष्टच्या वरती आपण याच्यामध्ये ट्रेडिंग करू शकतो. त्यानंतर breakout जर भेटला याच्यामध्ये तर याचं चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरचं टार्गेट यामध्ये नक्कीच गाठू शकतो. आता आपण बघूया की निफ्टीचा जो एनर्जी सेक्टर आहे त्यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत आणि सुझलॉन त्यामध्ये त्याचं स्थान कुठे आहे. तर आपल्यासमोर दिसतंय की nifty energy हे एक सेक्टर सेक्टोरियल इंडेक्स आहे. त्यामध्ये हा Nifty energy index is design to reflect the behaviour and performance of diversified portfolio of the companies representing the commodities segment which include the sectors such as petroleum and gas, power, et cetera. म्हणजेच की गॅस, पॉवर आणि पेट्रोलियम, तर ह्या सेक्टरमधल्या कंपन्या या इंडेक्समध्ये आहेत. तर यामध्ये जवळपास चाळीस कंपन्या या सेक्टरमध्ये आहेत. तर यामध्ये ऑइल, गॅस, पॉवर, पेट्रोलियम या सगळ्या इंडस्ट्रीचा मिळून हा एक इंडेक्स तयार झालेला आहे. तर यामध्ये एक फॅक्ट शीट म्हणून आहे, तर ते फॅक्ट शीट ओपन केल्यानंतर आपल्याला इथे दिसतं की कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत आणि त्याचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे याच्यामध्ये. तर इथेच आपल्याला जर इथे जर खाली गेलो आपण याच्यामध्येच तर इथे दिसते त्याचं अलोकेशन. तर इथे दिसतं oil and gas consumable fuels याचं पन्नास टक्के या एनर्जीच्या इंडेक्समध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, अलोकेशन केलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर पॉवर सेक्टर पंचवीस टक्के आहे आणि कॅपिटल गुड्स याच्यामध्ये चोवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. तर हे कसं विभागलं गेलेलं आहे ते आता आपण बघूया इथे. तर यामध्ये आपल्याला nifty energy इंडेक्सचा इथे पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन इथे बघायला भेटते इथे.
तर गेल्या एक वर्षामध्ये त्यांनी रिटर्न काय एवढं खास दिलेलं नाही आहे, पण गेल्या पाच वर्षामध्ये यांनी चांगलं रिटर्न दिलेलं आहे बावीस पॉईंट ब्याऐंशी. टोटल सेक्टरचं सांगतोय मी, टोटल एनर्जी सेक्टरमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये बावीस पॉईंट ब्याऐंशी टक्के रिटर्न दिलेलं आहे. यामध्ये पिरियॉडिक कॅप फ्री फ्लोट याच्यामध्ये मेथडॉलॉजी वापरलेली आहे, त्यामध्ये चाळीस कंपन्या याच्यामध्ये आहेत. तर बघा इथे इथे टॉपची कंपनी इथे आहे, यामध्ये Reliance Industries ten point zero two percent यामध्ये वेटेज आहे. आणि सुझलॉन बघा इथे नंतर दोन नंबरला oil and natural gas corporation म्हणजे O N G C, Coal India आणि चार नंबरला इथे ही आज आपण जी कंपनीचं विश्लेषण करतोय कोल इंडियानंतर Suzlon Energy limited, तर सिक्स पॉईंट फाय नाईनचं याच्यामध्ये वेटेज आहे. त्यानंतर N T P C, power grid अशा ह्या सगळ्या कंपन्यांचं इथे वेटेज आपल्याला बघायला भेटतं इथे. तर इथे त्याचा ग्राफ आपल्याला भेटतो जेव्हापासून सुरू झालेला हा इंडेक्स आहे. तर हा इथे परत त्यांनी इथं सपोर्ट घेऊन हा इथे वरती हा इंडेक्स चाललेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा एनर्जीचा इंडेक्स तुम्ही तुमच्या एखाद्या सेक्टरबरोबर तुम्ही कंपॅरिझन करू शकता. तर असे आपण बाकीचेही सेक्टर तुम्ही ॲनालिसिस करू शकता याच्यामध्ये. सुझलॉनचा प्रवास हा नक्कीच एक प्रेरणादायी प्रवास आहे. तर गेल्या दहा वर्षामध्ये कंपनीने एक चांगलं एक प्रॉफिट कंपनीने दाखवलेला आहे. गुंतवणूक करताना नेहमी आपण एक खबरदारी घेतली पाहिजे. कोण तर स्टॉप लॉस. खबरदारी घेताना हा स्टॉप लॉस हा आपला कायम आपल्या जवळ असला पाहिजे आणि आपल्याला पेशन्स हे आपल्या बरोबर असले पाहिजे. जर तुमच्या बरोबर तुमचा स्टॉप लॉस असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये लॉस कधीच होऊ शकत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची सुझलॉनची टार्गेट प्राइस काय असेल ते कमेंट करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत शिकत राहा. Happy investing. नमस्कार.